हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मिरचीपासून एक भन्नाट असा चवीचा पदार्थ बनवणार आहोत. असे पहा, मिरच्या अशा धुवून घेतलेल्या आहेत, पाहू शकता, स्वच्छ एकदम मिरच्या आहेत. आता आपण तवा तापायला ठेवलेला आहे. हे पहा, गॅसवर आपल्याला मिरच्या, आता आपण यामध्ये मिरच्या घालणार आहोत. मिरच्या आपण यामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. हे पहा, एकदम मस्त अशी आपण ह्याची रेसिपी बनवणार आहोत. पहा तुम्ही आता काय बनणार आहे ते. हे पहा, छान अशा मस्त भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. सर्व बाजून व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. मोठ्या गॅसवरच भाजणार आहोत आपण. हे पहा, लोखंडाचा तवा आहे. सर्व मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या, तशा डाग, थोडेसे डाग लागेपर्यंत अशा प्रकारे. हे पहा, हलवून घ्यायचे आहेत सारखे त्याला. आपण आता याच्यावर एक 5 मिनटं झाकण तेल ठेवून टाकूया एक चमचा आणि झाकण ठेवून शिजवून घेऊया याला. हे पहा, छान अशा मस्त डाग देखील आलेले आहेत त्याला, पाहू शकता. आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत एक ग्लासभर, अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. हे पहा, एक ग्लास घातलेला आहे जवळजवळ. आता आपण याला पाण्यात छान असे शिजवून घ्यायचे आहेत. हे पहा, यामध्ये लसूण देखील घालणार आहे आपण, पाहू शकता. लसूण घातलेला आहे, बराचसा सोलून घातलेला आहे. हे पहा, बराचसा लसूण घातलेला आहे, पाहू शकता. आता आपण या झाकण ठेवून ह्याला शिजवून घेऊया. हे पहा, एक 5-10 मिनटं आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया याला. आणि आता झाकण काढून पाहूया. हे पहा, जवळजवळ पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. मिरच्या देखील छान शिजलेल्या आहेत. तोपर्यंत आपण बारीक गॅस करूया आणि शेंगदाणे असे हे करून घेऊया. हे पहा, शेंगदाणे आपण बारीक करून घेणार आहोत अशा प्रकारे, जास्त जाडसर असे थोडेसे, एकदम बारीकसुद्धा नाही. आता आपण हे भाजलेलं आहे आपल्या मिरच्या आणि लसूण. आता यामध्ये मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. हे पहा, तुम्हाला लागेल तसं मीठ तुम्ही ॲड करू शकता. एकदम झणझणीत असा मिरचीचा ठेचा आपण बनवणार आहोत. हे पहा, वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे. हे पहा काय दाखवणार आहे ते. आता आपण ह्याला तव्यावरच तांब्याच्या साह्याने असं हे करायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. पहा, पाहू शकता, तांब्यावर ठेचून घ्यायचं आहे आपल्याला असंच तांब्याच्या साह्याने असं बारीक लसूण मिरची सर्व व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता, असं छान असं एकदम चव अगदी भारी लागते, एकदम मस्त लागते चव. हे पहा, अशा प्रकारे सर्व असा मिरच्या व्यवस्थित ठेचून घेतलेल्या आहेत आपण तांब्याच्या साह्याने. हे पहा, सर्व मिरची लसूण सर्व व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. मीठ देखील छान मिक्स झालेलं आहे त्यामध्ये, पाहू शकता. हे पहा, छान असं मस्त गॅस चालूच ठेवलेला आहे, बंद केलेला नाही गॅस. आता आपण हे काढून घेऊया, तांब्या साईडला काढलेला आहे. हे भाजून घेऊ थोडंसं जरा. आणि आता मध्ये आपण जरा हे करूया, तेल घालायचं आहे आपल्याला एक पळीभर. हे पहा, छान असं थोडंसं गरम होऊन दे मस्त.
एक पळीभर तेल घातलेलं आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपण शेंगदाणे घालणार आहोत. आपण जे शेंगदाणे बारीक करून घेतले होते थोडेसे जाडसर असे, ते शेंगदाणे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. पाहू शकता. भाजून घेऊया आपण आता थोडेसे त्याला. हे पहा, असे मध्येच असे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. छान असे आता मिक्स करून घेऊ, सर्व मिरचीला लागतील असे सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओज दिसतील. छान व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, पाहू शकता. छान असं सर्व बाजूने मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला. शेंगदाणे मिरच्या सर्व एकत्रितपणे असं भाजून घ्यायचं आहे छान. गॅस मिडियम ठेवलेला आहे. हे पहा, आता आपण ह्यावर थोडंसं तेल घालूया. एकदम थोडंसं घातलेलं आहे. हे पहा, छान असा मस्त ठेचा आपला तयार झालेला आहे. एकदम गावरान पद्धतीचा झणझणीत असा ठेचा आपला बनवून तयार झालेला आहे, पाहू शकता. थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊया आपण. छान असं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही भाकरीसोबत म्हणा किंवा तोंडी लावायला डाळ भातसोबत एकदम भारी लागतो. एकदम गावरान पद्धतीचा आहे. आवडली असेल रेसिपी तर नक्की करून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते सुद्धा कमेंट करून सांगा मला आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्सला. हे पहा, आपला मिरचीचा ठेचा अशा प्रकारे छान असा मस्त भाजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. डिशमध्ये सर्व करून दाखवतो तुम्हाला. आता डिशमध्ये घेऊन दाखवते. हे पहा, किती अशी एकदम पाहताच तोंडाला पाणी सुटेल असा ठेचा झालेला आहे. खायलासुद्धा तेवढाच अप्रतिम लागतो. आवडला असेल तर लाईक करा. Thank you.